नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार रसिक श्रोते हो, महामुंबई काव्यसुगंध या उपक्रमामध्ये मी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक, कवी, साहित्यिक डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांच्या काव्यसुरभी मालिकेतील एक सुंदरशी कविता मी आपणापुढे सादर करणार आहे. त्यांच्या *कॉलेज विश्व एक प्रवास * या काव्यसंग्रहातील ही अत्यंत सुंदर अशी कविता. कवितेचं शीर्षक आहे देव शोधणारी माणसं. माणसंच म्हणतात या देशामध्ये माणसं आता मिळत नाही. माणसंच म्हणतात या देशामध्ये माणसं आता मिळत नाही. इथं माणसाला माणुसकीचा अर्थ सुद्धा कळत नाही. इथे माणसाला माणुसकीचा अर्थ सुद्धा कळत नाही. इथे दिसतात भरपूर माणसं झोपड्यांमध्ये राहणारी, उघडी पोरंही दिसतात मातीत लोळत राहणारी, हातावरी रुपया मिळेल या आशेवरती भिकारीही दिसतात, आई बापाला घराबाहेर काढणारे स्वार्थी निर्लज्ज पोरही दिसतात, खांद्यावरी कावड नेणारे श्रावण बाळ आता दिसत नाही. खांद्यावरी कावड नेणारे श्रावण बाळ आता दिसत नाही. इथे माणसाला माणुसकीचा अर्थ सुद्धा कळत नाही. डोक्यावरी टोपी घालून मते मागणारे इथेच दिसतात. हातामध्ये नांगर घेऊन घाम गाळणारेही इथेच दिसतात. कर्तव्य विसरून लाच मागणारे पोलीस अधिकारी इथेच दिसतात. तर प्राध्यापकांना शिव्या घालणारे कॉलेज कुमारही इथेच दिसतात. दक्षिणा म्हणून अंगठा कापणारे एकलव्य आता दिसतच नाही. दक्षिणा म्हणून अंगठा कापणारे एकलव्य आता दिसतच नाही. इथे माणसाला माणुसकीचा अर्थ सुद्धा कळत नाही. इथे माणसाला माणुसकीचा अर्थ सुद्धा कळत नाही. हातामध्ये गुलाब घेऊन मागे फिरणारे इथेच दिसतात. एकतर्फी प्रेमामध्ये सँडल खाणारेही इथेच दिसतात. प्रेमा प्रेमभंगात अश्रू गाळणारे प्रेमवीरही इथेच दिसतात. विष खाऊन जीव देणारे महामूर्ख देखील इथेच दिसतात. प्रेमाचा खरा अर्थ समजणारे, प्रेमाचा खरा अर्थ समजणारे लैला मजनू कुठेच दिसत नाही. इथे माणसाला माणुसकीचा अर्थ सुद्धा कळत नाही.
धर्मासाठी गळे कापणारे स्वार्थी माणसंही इथेच दिसतात. देशाखातर प्राण देणारे शूर सैनिकही इथेच दिसतात. स्त्री जातीचा सौदा करणारे पापी दलालही इथेच दिसतात. दगडालाही शेंदूर फासणारे थोर वैरागीही इथेच दिसतात. माणसात देव शोधणारी माणसे आता कुठेच दिसत नाही. माणसात देव शोधणारी माणसे आता कुठेच दिसत नाही. इथे माणसाला माणुसकीचा अर्थ सुद्धा कळत नाही. इथे माणसाला माणुसकीचा अर्थ सुद्धा कळत नाही. धन्यवाद.